नमस्कार, महाराष्ट्र माझा. निष्ठावंत कामगार मेळावा शहादा आगार येथे संपन्न. सविस्तर बातमी अशी, राज्य सरकारला जागी करण्यासाठी शहादा आगारात घंटानाद आंदोलन. दिनांक सत्तावीस रोजी महाराष्ट्रात एस टी कामगार संयुक्त कृती समितीतर्फे शहादा बस आगार येथील इच्छापूर्ती श्रीदत्त मंदिर येथे श्री हनुमंतराव ताटेसाहेब व श्री संदीप दादा शिंदे यांच्या हस्ते संपन्न घंटानाद महाआरती करण्यात आली. एस टी कामगार कामगारांना शासकीय कर्मचाऱ्यांनी इतके वेतन व इतर सोयीसुविधा मिळाव्यात यासाठी समस्त कामगारांनी देवाला साकडे घातले. यावेळी धर्म, जात, पंथ असा कोणताच भेदभाव न बाळगता सर्व समाजातील, सर्व धर्मातील कर्मचारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस शहादाचा शहादा आगाराच्या गेटवर साडे अकरा वाजेच्या सुमारास कर्मचाऱ्यांकडून घंटानाद आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात प्रामुख्याने एस टी कामगार संघटना यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळायला पाहिजे, कर्मचाऱ्यांची एकजुटीचा विजय असो, कामगार संघटनाचा विजय असो, अशा घोषणा देऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर आगाराच्या दत्त मंदिरावर घंटानाद करून परमेश्वरास नमन करण्यात आले व राज्य सरकारला इशारा देण्यात आलेला आहे. एस टी ही संपूर्ण महाराष्ट्राची जीवनवाहिनी असल्याचे आजही एस टी महामंडळाचे कर्मचारी रात्रंदिवस परिश्रम करत असतात, परंतु त्यांना अद्यापही त्यांचे हक्क मिळत नसल्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष पसरला आहे. राज्य सरकारने लवकरात लवकर दखल घ्यावी अशी या मागणी राज्य सरकारच्या लक्ष वेधण्यात आले. सेवापूर्ती कर्मचारी कर्मचाऱ्यांना पुष् फूल व पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. निष्ठावंत कामगार मेळावा शहादा येथे यशस्वीतेसाठी कामगार संघटनेचे पदाधिकारी व सर्व कर्मचारी तसेच दीपक भाऊ पांडव, श्री संतोष भाऊ वडेले, डी I Rajput, Sanjay भाऊ परदेशी, एस के ठाकरे तसेच धुळे विभागातील आगाराचे अध्यक्ष, सचिव व इतर पदाधिकारी तसेच कर्मचारी प्रचंड संख्येने उपस्थित होते. सर्व पदाधिकारी व कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य या कार्यक्रमात पाहण्यास मिळाले. सर्व कर्मचारी एकत्र आल्यामुळे हा निष्ठावंत कामगार मेळावा या ठिकी या ठिकाणी आपल्याला पाहण्यात मिळाला. आज धुळे विभागात शहादा आगार येथे कामगार मेळावा अतिशय उत्साहात पार पडला आणि काम कामगारांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिलीप राजपूत यांनी केले. प्रास्ताविक विभागीय सचिव संतोषभाऊ वडिले यांनी केले. प्रादेशिक प्रस्ताविका सचिव योगेश लिंगायत यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि कामगारांच्या सातवे वेतन आयोगाचा आणि कामगारांना सरकारप्रमाणे पगारवाढ मिळाली पाहिजे, तसेच नऊ ऑगस्टच्या आंदोलनाच्या संदर्भात माननीय श्री ताटेसाहेब आणि आणि श्री संदीप भाऊ यांनी कामगारांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन चव्हाण साहेब यांनी केले. कार्यक्रम अतिशय उत्तम आणि मोठ्या उत्साहात शहादा आगार व सर्व विभागीय पद पदाधिकारी यांनी हा कार्यक्रम अतिशय उत्साहाने पार पाडला. शहादा आगार अतिशय उत्कृष्ट आगारापैकी एक मानले जाते. या ठिकाणी सर्व कर्मचारी हे एकत्र कार्य करताना दिसून येतात व कोणत्याही कार्यक्रमामध्ये कर्मचारी एकत्र येत असतात व विविध असे सण उत्सवे देखील या शहादा आगारामध्ये राबवली जातात किंवा साजरी केली जातात. विविध प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी उत्साहवर्धनात उरकले जातात.